हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना.
हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आता वाजलेले आहेत घड्याळामध्ये 10:15 आणि आता मी चाललेली आहे मठामध्ये. तयारी वगैरे केली आहे, घरातली सगळी कामं वगैरे झाली आहेत आज. आता चला, आता आपण मठामध्ये आज पारायण वगैरे आहे, तर चला ते बघूया आपण काय आहे ते. तिथं गेल्यानंतर भेटते.
तर हा व्हिडिओ आहे 14 फेब्रुवारीचा. तर त्या दिवशी मठामध्ये होतं पारायण. या पारायणाला मी बसलेली होती. मी आजी माझी मैत्रीण, आम्ही दोघीजणी होतो. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर पुढं कसं काय झालं, काय काय होतं, तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. तर इथं पाहू शकता, इथे ही छोटीशी चिमुकली आहे. आम्ही दोघी बसलो होतो, डायरेक्ट मांडीवरती येऊन बसली. माझ्या हातात फोन दिसला आणि ती सरळ मांडीवरच येऊन बसली आणि फोन घेतला. बरं, हिला सगळं येतं आहे फोनमधलं, असं नाही आहे की तिला स्वतःच सगळं व्हिडिओ वगैरे करायचा होता, फोटो काढायचा होता, तर ती धडपडत होती. मी फोन घेतला की ती ओरडत होती आणि तिच्या हातात फोन दिला की मस्त आरामात निवांत बसलेली होती. तर कसं आहे ना, माणूस हा प्रेमाचा भुकेलेला आहे असं म्हणेन मी. कसं प्रेमाने आपण जवळ घेतलं की कसं कोणीही येतं आहे, तसं झालं हे. त्याच्यामुळे असं लाडाने प्रेमाने जवळ घेतलं तरी मांडीवर येऊन बसली. बराच वेळ होती सोबत, छान वाटलं. तर चला तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा.
स्वामी समर्थ श्री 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय. सेवा असेल तर पान नंबर 197 काढा. अथर्व वेदोक्त वल्गासूक्त. यांते चक्रुरामे पात्रे यां चक्रू मिश्रदाने आमे मासे कृत्याना चक्रुआ पुन्हा प्रतिहरामिता यांते चक्रुआ कृकवा कावजे वायां कुरिरणी अभ्यांत्या कृत्या चक्रुआ पुन्हा प्रतिहरामिता.
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा.